Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
खटाव तालुक्यातील वडूज इथं उमेद अभियानाअंतर्गत लखपती दिदी संवाद मेळाव्याचं आयोजन करण्यात आले. 100 दिवसामध्ये साध्य करावयाचे लखपती दिदींचं उद्दिष्ट ठेवण्यात आलेले होते. लखपती दिदी प्रमाणपत्र उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. प्रशासकीय सूचनेनुसार लखपती दिदी संवाद मेळाव्याच्या अनुषंगाने 100 दिवस लखपती दिदी कार्यक्रमाअंतर्गत दिलेल्या उद्दिष्टानुसार नव्याने झालेल्या लखपती दिदींना तालुका स्तरावर निमंत्रित करून प्रमाणपत्र सन्मानपूर्वक प्रदान करण्याचा कार्यक्रम वडूज इथं संपन्न झाला. जिल्हा उमेद अभियान व्यवस्थापक, सर्व CRP ताई व बँक सखी ताई यांनी आजीविकामध्ये ज्या व्यवसाय करणाऱ्या महिलांची माहिती भरली आहे, त्या महिलांना सन्मानित करण्यात आले. या उमेद अभियानात सुमारे 350 महिलांना लखपती दिदी सन्मान सोहळा प्रमाणपत्र देण्यात आली. यावेळी उमेद अभियान जिल्हा व्यवस्थापक ऋषिकेश जाधव, अण्णा जाधव, योगिता इंगळे, ज्योती गायकवाड, संगिनी प्रभाग संघ औंध अध्यक्ष सुजाता यादव, सचिव वैशाली माने पाटील, कोषाध्यक्ष प्रमिला पाटोळे, तसेच पुसेगाव वीर हिरकणी प्रभाग संघ सोनाली जाधव, अध्यक्ष रजनी दीक्षित ललगुण, सचिव माया यादव, कोषाध्यक्ष इंदुबाई फडतरे, प्रभाग संघ निमसोड व मायणी प्रभाग संघ पुसे सावळी प्रभाग संघ, तसेच या सर्व प्रभाग संघाच्या CRP, बचत गट अध्यक्ष, बँक सखी व बचत गटाच्या पदाधिकारी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. लालासाहेब माने पाटील, लोकराष्ट्र.
Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.